अत्यंत शांत, निरामय, ज्याला त्याला मदत करणारी पृथा कुंती म्हणून आता वाढायला लागलेली आहे. कुंती भोजाच्या दरबारामध्ये प्रत्येकाचं मन रिझवावं, प्रत्येकाला होकार द्यावा आणि त्याच्या मनानुसारच वागावं, सगळ्यांना आपलंस करावं, अशा वातावरणामध्ये आता कुंती राहती झालेली आहे. बरं, कुणाला नकार द्यायचाच नाही आणि जोरामध्ये तर कुणाला बोलायचंच नाहीये. एक मी राजकन्या, माझंच वर्चस्व मी गाजविणार, हे काहीच तिच्या लेखी नाही हो जमा. म्हणून दरबारामध्ये ज्याला त्याला ती आपलंच करणारी होती, प्रत्येकाला ती सुद्धा आपलीच वाटायला लागलेली. करता करता दिवस कसे संपले कळलेच नाही. आणि आज कुंतीभोज राजांना लक्षात आलेलं आहे की दुर्वास ऋषींचा निरोप आलेला आहे. का? तर कारण दुर्वास ऋषींना एक विशिष्ट प्रकारची सिद्धी प्राप्त करायची आहे आणि प्रत्येकाला वेळेवर मदत करणारे, प्रत्येकाचं कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी सहकार्य करणाऱ्या कुंतीभोजाकडे आपण गेलं तर आपलं कार्य याच पद्धतीनं पूर्ण होईल असा काहीसा विश्वास दुर्वास ऋषींना सुद्धा आलेला होता आणि म्हणूनच त्यांनी निरोप पाठवला. बरं, दुर्वास ऋषींची अवस्था अशी आहे की त्यांचं कार्य करण्यासाठी त्यांचा विरोध कोणी करणारच नाही आहे, कारण एकदा दुर्वास ऋषींनी शाप दिला म्हटल्यावर काय खरंय, म्हणून शापाला घाबरून प्रत्येक जण होच म्हणणार. कुंतीभोज राजांना दुर्वास ऋषी शाप देतील असं काही वाटलं नाही, परंतु कोणत्या तरी ऋषी मुनींना त्यांच्या सिद्धीसाठी आपण मदत करणार समाधानच होतं. आणि त्या समाधानानेच कुंतीभोज राजे दुर्वास ऋषींना त्यांच्या कार्यात सहकार्य करण्यास तयार झालेले. ऋषींची स्वारी आली, केवढं स्वागत झालं होतं त्यांचं. परंतु ऋषींनी सांगितल्याप्रमाणे एक झोपडी सुद्धा तयार झालेली आहे आणि आल्याबरोबर त्या स्वागत स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं की राजे, मी माझ्या सिद्धी प्राप्त करण्याचं कार्य तप मी या झोपडीमध्ये करेल, परंतु मला मदतीला कुणीतरी असण्याची आवश्यकता आहे आणि ती मला मदत करणार आहे तुझी कन्या कुंती. हरकत नाहीये. राजेही आनंदाने कुंतीला बोलावून घेऊन सांगते झाले की ऋषींची सेवा करायची आहे, जमेल तुला?
आतापर्यंत वय वाढलेलं आहे ना, फारसं जरी नाही म्हटलं तरी समजूतदारपणाचं आहे. कुंती सुद्धा लगेच होकार देती झाली आणि सांगितलं, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, ऋषी जेवढे समाधानी होतील तेवढे त्यांना समाधानी करण्यासाठी मी काय वाटेल ते प्रयत्न करेन. आणि आता त्या झोपडीमध्ये दुर्वास ऋषींची तपश्चर्या सुरू झालेली आहे. रोज तपश्चर्या करण्या अगोदर कुंतीला आधीच बाबांनी सांगून ठेवलेलं होतं, आधीच दरबारात सांगून ठेवलेलं होतं की दुर्वास ऋषी रागात आले तर काही खरं नाही बरं का, त्यांना हवं ते त्यांची मागणी होण्याबरोबर तत्परतेनं पुरविलं गेलं पाहिजे. आणि कुंतीही ते पुरविण्यास तयार झाली. दरवेळेला कुंतीभोज राजे बघायचे, कुंती अत्यंत तन्मयतेनं सेवा करते हेही त्यांच्या लक्षात यायचं. आणि दुर्वास ऋषी तर काहीतरी मागितलं तर ते मागण्याच्या अगोदर, आता आज मला हे मागण्याची गरज आहे असं म्हणण्या अगोदरच ते पुरविलेलं असायचं. म्हणजे कधीतरी माझ्या तपश्चर्येसाठी माझ्या सेवेमध्ये कुणीतरी कमी पडलेलं आहे किंवा ही कुंती कमी पडलेली आहे असं कधी झालेलंच नाही आहे. मागणी करण्या अगोदरच ती वस्तू प्राप्त व्हायची आणि दर दिवशी दुर्वास ऋषी अत्यंत समाधानी व्हायचे. करता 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 एक वर्षाचा कालखंड गेला. त्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांना समाधान होईल एवढी सेवा कुंतीनं केली. पण आज काय झालंय, आज प्रत्यक्षामध्ये जी सिद्धी प्राप्त करायची आहे ती सिद्धी त्यांना प्राप्त झालेली आहे. केवढा आनंद झाला हो. चराचर सृष्टीमध्ये जे मला हवं आहे ते मला मिळालेले म्हणून दुर्वास ऋषी आज खूप समाधानी आहे. मला हवी असणारी सिद्धी मला प्राप्त झालेली आहे. आता मला सांगा की सिद्धी प्राप्त झाल्यानंतर त्या ऋषीमुनींना जो आनंद होतो त्या आनंदाबरोबरच ही सिद्धी प्राप्त करण्यासाठी मला कुणी मदत केली हेही कुठंतरी आठवायला लागतं. दुर्वास ऋषींना आठवलं आणि त्याचबरोबर त्यांच्या लक्षात आलं की कुंतीभोज राजाच्या या पुत्रीनं, या कुंतीनं एकही दिवस मला रागात आणलेलं नाही आहे. एकही दिवस मला जी गोष्ट अपेक्षित होती ती माझ्या अपेक्षा असे माझी मागणी करण्याच्या अगोदरच ती पूर्ण व्हायची. बरं, प्रातःकाळी ती झोपडी अत्यंत स्वच्छ सारवून तयार, पाणी म्हटलं तर पाणी तिथंच, संध्येचं पाणी तिथंच, हवं आसन तिथंच, कुठलीच गोष्ट मला तिने दिलेली नाही असं नाही आहे. मग या सिद्धीमध्ये, या सिद्धी प्राप्त होण्यामध्ये तिचा मोलाचा वाटा आहे, मग तिला काहीतरी दिलं पाहिजे असं अंतःकरणात ऋषींच्या आलं. मंडळी, तपश्चर्या करणारे ऋषी जेव्हा प्रसन्न होतात ना, तेव्हा ते काय देतात सांगूच शकत नाही. आणि आज दुर्वास ऋषींनी कुंतीला समोर बोलवलं आणि सांगितलं, हे पुत्री, अगं मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू माझी एवढी सेवा करत होतीस म्हणूनच मला ही सिद्धी प्राप्त झालेली आहे. माग, तुला काय वर मागायचंय तो माग, मी द्यायला तयार आहे. नाही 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 नाही, मी वर मागण्यासाठी काहीच केलेलं नव्हतं, मला सगळं आहे. अगं तरी देखील मी प्रसन्न झालेलोय, तुला काहीतरी देणार. नाही, मी समाधानी आहे. म्हणजे बघा, लक्षात घ्या, जी लोक समाधानी असतात त्यांना कोणीतरी द्यायला तयार असेल तरी त्यांना घेण्याची गरज नाही हो. कारण अंतःकरणामध्ये जेव्हा समाधान असतो ना, ते समाधानच पूर्णत्वास नेतं. कुंती मागायलाच तयार नाही, पण दुर्वास ऋषींनी तर द्यायचं ठरवलंय. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की ही कन्या मागत नाहीये ना, मग आपणच तिला एक मंत्र द्यायचा आहे. आणि त्यांनी असा मंत्र, अभिसार मंत्र कुंतीला दिला आणि तिला सांगितलं की हे मुली, तू मागत नाहीयेस ना, पण मी आता तुला हा मंत्र देतो. या मंत्रामुळं तू ज्या देवतेचं स्मरण करशील ती देवता तुझ्या समोर येईल आणि तुला हवं त्या पद्धतीनं हवं ते त्या देवतेकडून प्राप्त होईल. अभिसार मंत्र दिलेला आहे. हा काय मंत्र आहे? आणि या मंत्राच्या साह्यानं मला हवं ते मिळेल. म्हणजे हवं ते म्हणण्यापेक्षा थोडक्यामध्ये दुर्वास ऋषींनी भविष्याचा वेध जाणून पुत्रप्राप्तीसाठीच तर तो वर दिलेला होता. तो वर, तो मंत्र मिळाला. आणि काय हा मंत्र आहे, या मंत्राचा उपयोग तरी काय, असा विचार करत कुंतीनं एक दिवस तो मंत्र म्हटला आणि सूर्यनारायणाला पाचारण केलं. सूर्यनारायण आले, परंतु आल्यानंतर माग काय मागायचे म्हटल्यानंतर आता मी काय ते मागणार. परंतु दुर्वास ऋषींचा उद्देश इथं सफल झाला आणि कवच कुंडल असलेलं एक बालक जो कर्ण आहे, त्या कर्णाची तिला प्राप्ती झाली. कर्ण मिळाला, कवच कुंडल असलेला पुत्र, परंतु कुमारी अवस्थेमध्ये. आता कुमारी अवस्थेमध्ये असणारा पुत्र म्हटल्यानंतर राज दरबारामध्ये कन्या विवाहित होण्याच्या अगोदरच पुत्रप्राप्ती झाली, तर त्या कन्येचं नाव कोणत्या पद्धतीने बाहेर जाईल हा विचार कुंतीनं केला आणि आपल्या दासीला सोबत घेऊन फार मोठं दागदागिन्यांची फार मोठे दागदागिने घेतले आणि त्या बालकाला अशा प्रकारची एक पेटी, तरंगती पेटी तयार केली आहे की ज्याच्यामध्ये जो कोणी या पेटीला घेईल किंवा ज्याला कोणाला ही पेटी मिळेल त्या पेटीमध्ये असणारीची दागिन्यांची पिशवी मिळाल्यानंतर आयुष्यभर या मुलाला त्याचं संगोपन करत असताना जी आर्थिक बाब अडचणीत आणणारी होती ती पूर्णत्वास नेल्या जाईल असा विचार करून कुंतीनं दासीच्या मदतीनं ते बालक नदीमध्ये सोडलेलं आहे आणि ते शल्य मात्र मनामध्ये घेऊन कुंती कुंती भोज राजाकडे राहती झाली. पुढे हस्तिनापुरामध्ये तिचा प्रवेश झाला तो कसा ते आपण पुढच्या भागात बघू.